Satara जिल्ह्यातील घाटमाथ्यावर रेड अलर्ट देण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यातील पश्चिम भागामध्ये असलेल्या घाटमाथ्यावर गेले दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू झाला असून या भागातील धरण परिसरामध्ये मोठा पाऊस झाला आहे. त्यामुळे या धरणातून पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सुरू करण्यात आला आहे. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोयना धरणातून बारा हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धोम बालकवाडी धरणातून दोन हजार तीनशे तीस क्युसेक, धोम धरणातून दोन हजार दोनशे अडुसष्ट क्युसेक पाणी सोडले जात आहे. कनेर धरणातून सातशे चाळीस क्युसेक विसर्ग सुरू आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने नागरिकांना इशारा दिला आहे की नदी नाल्यांच्या काठावरील नागरिकांनी सतर्क राहावे, नदीपात्रात जाण्याचे टाळावे आणि प्रशासनाच्या सूचनांचे काटेकोर पालन करावे, असा इशारा देखील यावेळी नागरिकांना देण्यात आला आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओमकार सोनावणे यांनी. पाहुयात.
सध्या महाराष्ट्रातील घाटमाथा परिसरात मोठ्या प्रमाणावरती पावसाची रिपरिप सध्या सुरू आहे. दरम्यान सातारा जिल्ह्यातील घाटमाथा परिसर आहे, या परिसराला हवामान खात्याच्या वतीने रेड अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान सातारा जिल्ह्यातील जी महत्वाची जी धरणं आहेत, कोयना धरण असेल, धोम बलकवडी असेल, त्याच्यानंतर कनेर धरण असेल, उरमोडी धरण असेल, ही मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पावसाच्या आवकेमुळे मोठ्या प्रमाणात तुडुंब भरलेले पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी मोठा पाऊस आहे तो या ठिकाणच्या घाटमाथा परिसरात आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. कोयना धरणातून आता सध्याच्या घडीला बारा हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग आहे तो सध्या करण्यात आला आहे. याच्या मागचं कारण म्हणजे सध्या कोयना धरण आहे ते एकशे पाच टीएमसीचं धरण आहे, परंतु आतापर्यंत कोयना धरण शहाण्णव टीएमसी भरलेलं एकूणच पाहायला मिळते. त्याच्यामुळे बारा हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग जो आहे तो सध्या कोयना धरणातून सध्या करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. धोम बलकवडी धरणातून सध्या तेवीसशे तीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. तसेच धोम धरणातून बावीसशे अडुसष्ट क्युसेक पाण्याचा विसर्ग आहे सध्या सुरू आहे. तसेच उरमोडी आणि तारळी धरणातून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सध्या सुरू असल्यामुळे नदीकाठच्या गावांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा दिला आहे. तसेच घाटमाथा परिसरात जे प्रवासी आहेत करणारे पर्यटक आहेत यांना देखील दरडी कोसळत असल्यामुळे सतर्कतेचा इशारा आहे तो सध्या सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. ओमकार सोनारे, NavaRashtra, सातारा.